लाखनी शहरातील ग्रामीण रुग्णालयात प्रसूतीसाठी भरती असणाऱ्या माया रविकांत फाये या महिलेची प्रसूती करत्यावेळी निष्काळजी तसेच हलगर्जीपणा, बेजबाबदारपणा दाखविणाऱ्या परिचारिका काळगाये व फटे यांची चौकशी करण्यात यावी तथा कागदोपत्री कर्तव्यावर असल्याचे दाखविण्यात आले, पण अनुपस्थित असलेल्या डॉक्टर मेश्राम यांच्यामुळेच नवजात बाळाचा मृत्यू झाल्याचा आरोप रविकांत फाये यांनी केला असून त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीकरता पीडित कुटुंबियांनी लाखनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. रविकांत फाये यांची पत्नी माया ही गर्भवती होती. सुरुवातीपासूनच प्रसूतीच्या शेवटच्या आठवड्यातील दिवसापर्यंत गर्भवती व बाळाची आरोग्य तपासणी सर्व रिपोर्ट्स नॉर्मल आल्या होत्या. दिवस पूर्ण झाल्यानंतर त्यांना अठरा मेला रात्री साडेसात वाजेदरम्यान प्रसूतीसाठी ग्रामीण रुग्णालय लाखनी येथे दाखल करण्यात आले होते. कर्तव्यावरील परिचारिका काळगाई यांनी प्राथमिक तपासणी करून तिला प्रसूती गृहामध्ये प्रसूतीसाठी नेले असता अचानक मध्यरात्री साडेबारा वाजेदरम्यान परिचारिका फटे यांनी गर्भवती महिलेस जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे घेऊन जाण्याचे सांगितले. तिला कारण विचारले असता प्रसूतीला वेळ होत असल्याचे सांगितले. गर्भवतीची गंभीर अवस्था पाहता पीडितेला सिद्धिविनायक हॉस्पिटल लाखनी येथे भरती करण्यात आले. गर्भवतीला तपासून डॉक्टरांनी मध्यरात्री दोन वाजेच्या सुमारास सिजर केले व मुलगा झाल्याचे सांगितले. पण ग्रामीण रुग्णालयात प्रसूतीसाठी बाळाला बाहेर येण्यासाठी भरपूर उशीर झाला. त्यामुळे बाहेर काढण्याच्या प्रयत्नात बाळाच्या तोंडावर, ओठावर, डोळ्यांवर, गालावर जखमा झाल्या आणि आत बाळ गुदमरल्याने नवजात बाळास श्वास घेण्यात त्रास होत असल्याचे सांगून नवजात बाळास सामान्य रुग्णालय भंडारा येथे नेण्याचा सल्ला डॉक्टर आगलावे यांनी दिला. बाळाला भंडारा नंतर नागपूर येथील हॉस्पिटल येथे नेत असताना नागपूर येथे बाळाचा मृत्यू झाला. सुरुवातीला प्रसूती करत्यावेळी बाळाला जखम झाली, त्याचमुळे बाळाचा मृत्यू झाला असल्याचे खाजगी डॉक्टरांचे म्हणणे आहे.
माझे नाव सोनू फाये आहे आणि अठरा मे दोन हजार चोवीसला आम्ही माझ्या पत्नीला डिलिव्हरीसाठी ग्रामीण रुग्णालय लाखनी येथे घेऊन गेलो आणि तिथे गेल्यानंतर त्यांनी डिलिव्हरीच्या वेळी माझ्या पत्नीला खूप त्रास दिला. डिलिव्हरी करतेवेळी बाळ काढण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळेला माझ्या पत्नीने मला सांगितलं की खूप त्रास झालेला आहे बा. आणि त्यावेळेला मी तिथल्या नर्स परि परिचारिकांना विचारलं की तुम्ही डॉक्टर साहेबांना बोलवा. तर त्यांनी मला थेट प्रश्न केला की आम्ही असताना डॉक्टर साहेबांना बोलवायची गरज काय? त्यांनी डॉ ते डॉक्टरांना बोलवू शकले नाही आणि डॉक्टर प्रसूतीच्या वेळी हजर होऊ शकले नाही. मग काही वेळ आम्हाला तिथेच थांबवून ठेवलं आणि काही वेळानंतर रेफर केलं भंडारा भंडारा ग्रामीण भंडारा रुग्णालय. तर मी माझ्या पत्नीला घेऊन जात असताना मला माझ्या पत्नीचा त्रास राहून गेलेला नाही आणि मी तिला सिद्धिविल सिद्धिविनायक हॉस्पिटल आगलावे सरांकडे घेऊन गेलो. तिथे बाळा तिथे माझ्या पत्नीचा सीझर झाला आणि बाळ एक अठ्ठावन्नला बाहेर आला. त्यावेळी डॉक्टरांनी मला बोलावलं आणि तिथून मला सरळ बाळाला घेऊन भंडारा रेफर केलं. भंडाऱ्याला बाळाला घेऊन गेलो असता मग तिथून मला दुसऱ्या दिवशी चार वाजता बाळाला हल हलवायला सांगितलं होतं. तर मी तिथून बाळाला चार साडेचारच्या दरम्यान नागपूर मेडिकलला घेऊन गेलो. काय तर आम्ही शक्य तितका उपचार करू आणि त्याच रात्रीला अडीच वाजताच्या दरम्यान येऊन सांगितले की तुमच्या बाळ दगावलेला आहे.
तर तुमचा आरोप कुणावर आहे?
सर, माझा आरोप लाखनी ग्रामीण रुग्णालय, काटघाये, फटे आणि डॉक्टर मेसराम यांच्यावरती आहे. यांच्या लापरवाहीमुळे माझ्या बाळ दगावला.
दिनांक अठरा पाच दोन हजार चोवीसला माया फाये हे डिलिव्हरीसाठी आपल्याकडे आली होती. डिलिव्हरीसाठी आली असताना तिचं आपण चेकअप केलं. चेकअप केल्यानंतर सगळं आपल्याला नॉर्मल वाटलं, त्याच्यामुळे आपण तिला ठेवलं. ठेवल्यानंतर आपण चेक केल्यानंतर असं वाटलं की डिलिव्हरी आपल्याकडे होऊ शकते. त्याच्यानंतर परत चेक केलं आपण, तर चेक केल्यानंतर असं वाटलं की बाळाचं जे एक्झामिनेशन केल्यानंतर जसं हे वाटायला पाहिजे, हेड वगैरे वाटायला पाहिजे, तसं हेड नव्हतं. ते फेससारखं वाटत होतं फील केल्यानंतर. म्हणून मग फेस प्रेझेंटेशन असल्यामुळे आपण तो बेबी भंडाऱ्याला रेफर केलं. आता पर वजायनल एक्स पर वजायनल एक्झामिनेशन करताना असे कुठलं जे यांचे आरोप आहे, जे त्यांच्या पतीचे आरोप आहे की तिथे ते जे जखमा आहेत ते ग्रामीण रुग्णालय लाखनी इथे झाले. हे जे जखमा आहे ते आपल्या इथे झालेले नाही. आपण फक्त पर वजायनल एक्झामिनेशन केले, ते पण ग्लोव्ज घालून घेतले केलेले आहे. तर असे जखमा त्याच्याने पॉसिबल नाही आहेत. त्यांचे जे आरोप आहे आमच्यावर ते सर्रास खोटं आहे.
मी doctor Manoj Balkrishna Aglave, M B B S M S O B G Y, Siddhivinayak hospital इथे स्त्रीरोग आणि प्रसूती तज्ज्ञ आहे. त्या दिवशी रात्री साधारणतः दीड वाजता रात्रीच्या माया फाये नावाची रुग्ण ग्रामीण रुग्णालयातून रेफर झाली आणि तिचं बाळ जे होतं ते फेस प्रेझेंटेशनमुळे पुढे सरकत नव्हतं. ती दीड वाजता आल्यानंतर नंतर तिची डिलिव्हरी आम्ही ऑपरेशनद्वारे करण्याचा निर्णय घेतला. ऑपरेशनद्वारे जे फेस प्रेझेंटेशनचं बच्चू असतं ते ऑलरेडी अडकलेलं असल्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर सुजन आणि जखमा असतात. त्यानंतर तिची डिलिव्हरी झाल्यानंतर बाळ बराच वेळ रडलं नाही आणि त्याला आपल्याला रिससिटेशन द्यावं लागलं. रिससिटेशन जवळपास दिल्यानंतर जवळपास अर्धा तासही बाळ रडलं नाही आणि त्याचे ठोके सुरुवातीलाच कमी होते. त्याच्यानंतर मग ते हळूहळू वाढत आले आणि त्याच्यानंतर त्याच रिससिटेशन आणि त्याला स्टेबिलाईज केल्यानंतर हा बाळ ग जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे रेफर करण्यात आला.
मात्र लाखनी येथील डॉक्टर परिचारिका यांच्या चुकीमुळे बाळाचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे योग्य चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी आता पालकांनी केली आहे.